मित्रांनो, तुम्हाला जर प्रगतीची गती वाढवायची असेल तर थोडासा स्वतःवर दबाव आवश्यक आहे. Brian Tracy म्हणतात, स्वतःवर दबाव टाका, स्वतःला हळूहळू आव्हाने द्या आणि यश आपोआप तुमच्या जवळ येईल. हेच यशस्वी लोकांचे रहस्य आहे. कधीकधी आपल्याला वाटतं की मी पूर्ण प्रयत्न करत आहे, पण काम पूर्ण होत नाही, प्रगती मंद होत आहे. Brian Tracy सांगतात की थोडासा योग्य दबाव आपल्या कामगिरीला झपाट्याने सुधारतो. स्वतःला कमी लेखणे किंवा आत्मसंतुष्ट राहणे हे यशाला विलंब लावतात. जेव्हा स्वतःवर थोडासा दबाव टाकल्यावरच आपली कार्यक्षमता आणि सर्जनशीलता वाढते. स्वतःवर दबाव म्हणजे आत्मप्रेरणा वाढवून जास्तीत जास्त कार्यक्षमता साधणे आणि आपली प्रत्येक काम वेळेवर पूर्ण करणे. दबाव म्हणजे संघर्ष नाही, तर ती प्रगती आहे. योग्य प्रमाणात दबाव म्हणजे वेळेवर काम पूर्ण करण्याची प्रेरणा आणि अतिरिक्त दबाव म्हणजे तणाव आणि मानसिक त्रास. Brian Tracy म्हणतात की आपल्याला संतुलित दाबाची गरज असते, जो तुमच्याकडून सर्वोत्तम काम करून घेतो. तुमचे काम वेळेवर पूर्ण करण्यासाठी स्वतःसाठी अंतिम मुदती निश्चित करा. म्हणजे दोन दिवसात सादरीकरण तयार करा, एका तासात अहवाल पूर्ण करा. याप्रमाणे स्वतःला छोटी आव्हाने, स्वतःवर योग्य दबाव टाकून प्रगतीच्या मार्गावर चाला. दबावाखाली असताना लहान पावलांनी सुरुवात करा, म्हणजे पूर्वनिर्धारित वेळेत एक कार्य पूर्ण करा. नवीन कौशल्य शिकण्यासाठी दररोजचे ध्येय निश्चित करा. ही छोटी आव्हाने तुम्हाला मोठ्या ध्येयांकडे घेऊन जातात. जेव्हा तुम्ही स्वतःवर दबाव आणता तेव्हा तुमचे मन म्हणते, मी हे करू शकतो. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि मनाला सतत सकारात्मक प्रेरणा मिळते. थोड्या दबावामुळे आपण आपल्या कामावर अधिक चांगले लक्ष केंद्रित करतो. विचलित होण्याचे प्रमाण कमी होते आणि आपण आपल्या वेळेचा सर्वोत्तम उपयोग करतो. Brian Tracy म्हणतात, उत्कृष्ट कामासाठी योग्य दबाव आवश्यक आहे. याचा परिणाम म्हणजे काम लवकर पूर्ण होते, आपली गुणवत्ता सुधारते, आपल्या मानसिक स्थिरता येते आणि आत्मविश्वास वाढतो. आपली दीर्घकालीन प्रगती निश्चित होते.
स्वतःवर योग्य दबाव टाकल्यावर यश आपोआप येतं. मित्रांनो, थोडासा दबाव म्हणजे अधिक प्रगती. आजपासून स्वतःसाठी छोटी आव्हाने निश्चित करा. तुमचे काम वेळेवर पूर्ण करा आणि तुमची उत्पादकता व आत्मविश्वास किती वाढतो ते पहा. अशाच प्रेरणादायी सारांशासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.